नमस्कार, सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. जलसंपदा मंत्री विखे पाटील यांचा शरद पवारांवर नाव न घेता हल्लाबोल. छत्रपती संभाजीनगर शहरात शहर आणि जिल्हा काँग्रेसच्या वतीनं गांधी पुतळ्याजवळ आंदोलन. स्थानिक निवडणुकीत मतांचा चाचपणीचा प्रयत्न, पंकज भोयर यांचा आरोप. आणि आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न व्हावेत, आमदार अब्दुल सत्तार यांचं वक्तव्य. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवार यांचं नाव न घेता त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. अनेक वर्षे राज्याचे नेतृत्व करणाऱ्या आणि चार वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या नेत्याने महाराष्ट्राच्या पाणी प्रश्नाकडे सातत्याने दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केलाय. दुष्काळी भागाला पाणी देणे हे अनुत्पादक आणि तोट्याचे काम मानणाऱ्या जाणत्या राजाच्या भूलथापांना आपण बळी पडलो अशी टीका त्यांनी केली आहे. उसाच्या कुसळाला पाणी कसे द्यायचे असा विचार करणाऱ्या नेत्यांमुळे दुष्काळी भाग उपेक्षित राहिल्याचंही ते म्हणाले.
अनेक वर्ष या राज्यामध्ये ज्यांनी नेतृत्व केलं, चार चार वेळा राज्याचे मुख्यमंत्री राहिले, दुर्दैवानं महाराष्ट्राच्या पाणी प्रश्नाकडे सातत्याने त्यांचं दुर्लक्ष राहिलं. जायकवाडी धरण त्या काळामध्ये झालं त्यावेळी स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांच्या पुढाकाराने ते झालं, म्हणून मराठवाड्याच्या काही भागाला त्यामुळे तर त्या निमित्तानं पाणी मिळालं. नंतरच्या काळामध्ये पांझरा झालं, बाकी प्रकल्प झाले, माननीय पद्मसिंह पाटील साहेबांनी प्रयत्न केले, परंतु दुष्काळी भागाला पाणी देणं हे अनुत्पादक स्वरूपाचं काम आहे. दुष्काळी भागाला पाणी देणं हे तोट्याचं काम आहे. हा विचार करून ह्या विचारानं या राज्याला पुढे घेऊन जाणारं एक नेतृत्व आपल्याला गेले अनेक वर्ष लाभलं, जाणते राजे म्हणून. आमच्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी आम्ही निर्णय केला कुकडीचं पाणी साखरेची योजना करून आणायचं, तेव्हा त्यांनी आमच्याकडे भाषण केलं होतं, ऊसाचं पाणी कुसळाला कसं देता येईल, दुष्काळी भागाला पाणी देणं हे अव्यवहार्य आहे, अजिबात व्यावहारिक दृष्ट्या योग्य नाही आहे. आणि आपण अनेक वर्ष या लोकांच्या भूलथापाला बळी पडलो.
राहुल गांधी दिल्ली येथे आंदोलन करत असताना पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ शहर काँग्रेस, जिल्हा काँग्रेसच्या वतीने छत्रपती संभाजीनगर शहरात सरकारच्या विरोधात घोषणाबाजी आणि आंदोलन करण्यात आलं. मोदी चोर आहे, सरकार चोर आहे, राहुल गांधी तुम संघर्ष करो, मुर्दाबाद मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद, मोदी राहुल गांधी से डरता है, पोलीस को आगे करता है, अशा घोषणा देखील करण्यात आल्या.
काँग्रेस कमिटीतर्फे आज आमचे नेते, लोकसभाचे विरोधी पक्षनेते राहुल खासदार राहुलजी गांधी यांना या हुकुमशाही सरकारने अटक केलेली आहे. याच्या निषेधार्थ आज शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही इथे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. कारण हे सरकार जे आहे हुकुमशाही सरकार आहे. मोदी वो चोर आहे, मोदी चौकीदार चोर आहे, वोट चोर आहे, निवडणूक आयोग चोर आहे आणि नि-, नि-, भाजपचा आहे निवडणूक आयोग हे पदाधिकारी आहे, तिथे ते काम करणारे आहे, हे भाजपचे पदाधिकारी आहे. ते त्यांना जे राहुल गांधी आमचे नेते विचार विचारात आहे ते त्यांना सांगत नाही आहे. ते ज्यांचा जे प्रश्न विचार आहे त्यांना ईडीने ईसीने उत्तर द्यायचं आहे. हे भाजपचे लोकच राहुल गांधींना उत्तर देत आहे, म्हणून हे भा-, भाजपचे लोक हे याचे प्रवक्ते आहे काय आम्हाला असं वाटलं. म्हणून महाराष्ट्र सरकार जे इथे आलेली आहे चोराची सरकार आहे, हे चाळीस चोर अलीबाबा चाळीस चोरची ही सरकार आहे. आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो, कारण या लोकशाहीला घातक ही भाजप सरकार ही आहे. लोकशाही टिकवण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. काँग्रेस सदा रस्त्यावर राहील याच्या पुढे, जोपर्यंत मोदी राजीनामा देत नाही, जोपर्यंत फडणवीस राजीनामा दे-, देत नाही, शहर काँग्रेस कमिटी व जिल्हा काँग्रेस कमिटी या शहरावर र-, रस्ता रोको करत राहील. आम्ही याच्यानंतर जेल भरो आंदोलन करणार आहे.
देशात पहिल्यांदाच निवडणूक आयोगाविरोधात महाविकास आघाडीने मोर्चा काढला असून राहुल गांधी यांनी निवडणुकीत मतांची चोरी झाल्याचा गंभीर आरोप केलाय. यावर गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी तीव्र प्रतिक्रिया देत महाविकास आघाडीवर खोटी माहिती पसरवण्याचा आरोप केला. ते म्हणाले, सहा महिन्यांपूर्वी महाराष्ट्रात झालेल्या निवडणुकीत जनतेने महायुतीला एकमताने सत्ता दिली आहे. आगामी स्थानिक निवडणुकीत मते मिळवण्यासाठी महाविकास आघाडी खोटी माहिती पसरवतेय. मात्र जनतेला हे माहिती आहे की राज्याचा आणि देशाचा विकास फक्त भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच करू शकते.
आपण बघितलं की सहा महिन्याआधी विधानसभेच्या निवडणुका जेव्हा महाराष्ट्रात झाल्या, संपूर्ण राज्यभर या राज्यातल्या जनतेने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारला एकमतानं सत्ता दिलेली आहे. किमान येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाला काही त्या ठिकाणी मदत होऊ शकते का हे चाचपडण्याकरता किंवा याचा एक प्रयत्न म्हणून त्या ठिकाणी वेगवेगळ्या चुकीच्या माहिती जनतेपुढे मांडण्याचा प्रयत्न या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून होतोय. परंतु या ठिकाणी जनतेला पूर्णपणे माहीत झालं आहे की राज्याचा विकास फक्त भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सरकार त्या ठिकाणी.
आदिवासी समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांच्या हक्कांचे रक्षण आणि जागरूकता वाढवण्यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न होणं गरजेचं आहे, असं मत आमदार अब्दुल सत्तार यांनी शिवना येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात व्यक्त केलं. शासन आदिवासी समाजाच्या प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्नशील आहे. यासाठी मोफत शिक्षण, निवास, भोजन, शिष्यवृत्ती यांसारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून पालकांनी याचा लाभ घेऊन आपल्या मुलांना उच्च शिक्षण द्यावे असे आवाहनही त्यांनी केले आहे. All India station masters association Pune मंडळाच्या वतीनं स्टेशन मास्टर्स सहाय्यक कर्मचारी आणि पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होत भव्य आंदोलन केलं. मंडळ रेल्वे व्यवस्थापकांना एकोणीस मागण्यांचे स्मरणपत्र सादर करण्यात आले. यात कार्यकक्षात एसी, शुद्ध पिण्याचे पाणी, रिक्त पदांची भरती, महिलांसाठी स्वतंत्र सुविधा, योग्य ड्युटी रोस्टर, पदोन्नती बदली धोरणात सुधारणा आणि तांत्रिक बदलांचा समावेश आहे. उष्णतेमुळे आरोग्य समस्या आणि रिक्त पदांमुळे वाढलेले कामाचे ओझे यावर संघटनेने चिंता व्यक्त केली आहे. डाटा लॉगरमधील विलंब दूर करणे, ओव्हरटाईम भत्ता आणि काटेकोर सुरक्षा प्रोटोकॉलची मागणीही करण्यात आली आहे. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा संघटनेने दिलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
इच्छा जरी खूप असली ना तरी कोणी सिरियसलीच नाही घ्यायचं. हा, तुम्ही या अ, या कार्यक्रमासाठी या, आपण अ, हात करा, सुपारी करा, नमस्कार म्हणा, एक दोन वेळा ढोल वाजवा आणि जा.
सुपर.
Thank you, आता तुमची गरज नाहीये.
हा, येस येस.
पण एक माणूस माझ्याकडे अत्यंत असा बघत होता, ऑब्झर्व करत होता की हा तोच आहे. मग त्याला एकदा जेव्हा खात्री पटली की हो हा तोच आहे, तेव्हा तो मला येऊन म्हणाला, तुम्ही सौरभ गोखले का? म्हणलं हो. त्या मराठी बाईंच्या पथकात आहात ना?
हा हा हा, क्या बात आहे.
येस.
म्हणजे मी आम्ही
लगेच येऊन सांगितलं होतं आपण एक अल्टरनेट लोगो करून ठेवूया मराठी बाईंचं पथक.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील बालेवाडीच्या श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात खेलोत्सव या पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धांचे द्रोणाचार्य पुरस्कार विजेते जे पी नौटियाल यांच्या हस्ते मोठ्या जोशात उद्घाटन करण्यात आलं. A G C sports Paralympic committee of India यांनी पॅराशूटिंग असोसिएशन ऑफ इंडियाच्या मान्यतेने या स्पर्धांचं आयोजन केलं असून या स्पर्धेत पॅरा नेमबाजी, पॅरा जलतरण, पॅरा ॲथलेटिक्स आणि व्हीलचेअर बास्केटबॉल या खेळांचं आयोजन करण्यात आलंय. अकरा ते अठरा ऑगस्ट दरम्यान ही पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धा पार पडतेय. या स्पर्धेच्या उद्घाटनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वजित राळे यांनी.
प्रेक्षको नमस्कार. आज आपण आलेलो आहोत पुण्याच्या बालेवाडी येथील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात, जिथं खेलोत्सव पॅरा एडिशन या पॅरालिंपिक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. अकरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट या कालावधीत या स्पर्धा पार पडणार आहेत.
उद्घाटनावेळी आयोजक आर्यन्स ग्रुपचे चेअरमन मुकुंद जगताप, उमा फाउंडेशनचे अध्यक्ष अजय जगताप, एजीसी स्पोर्ट्सचे प्रमुख किरण लोहार तसेच न्यूज अनकटचे संपादक संदीप राऊत, आर्यन्सचे संचालक संजय शेंडगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पार पडलेल्या पंचवीस मीटर एअर पिस्टल प्रकारात राजस्थानच्या नेहाल सिंग यांनी सुवर्ण पदकाची कमाई केली आहे.
खेलोत्सव पॅरा एडिशन या स्पर्धेचा नुकताच उद्घाटन समारंभ इथं आता पार पडलाय आणि या स्पर्धेसाठी, या उद्घाटन समारंभासाठी वेगवेगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि जवळपास आजपासून सुरू झालेला हा स्पर्धा, या स्पर्धा म्हणजेच अकरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट म्हणजे जवळपास पुढील आठवडाभर चालणार आहे. तर मी सगळ्या क्रीडाप्रेमींना हीच विनंती करेल, हीच आवाहन करतो की त्यांनी जरूर या ठिकाणी यावं आणि या क्रीडा प्रकारांचं, या विविध स्पर्धांचं त्यांनी मनमुराद आनंद घ्यावा. कॅमेरामॅन सूरजसह मी विश्वजित, News Uncut.
शरद पवार साहेबांनी गुगली टाकली आहे. केवळ कपोकल्पित गोष्टी सांगून ते लोकांचे मनोरंजन करत असल्याची मिश्किल प्रतिक्रिया वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांनी शरद पवार यांनी केलेल्या गौप्यस्फोटावर दिली आहे. काय म्हणाले आहेत मुश्रीफ, पाहूयात.
याबद्दल खरं मला खरोखर आश्चर्य वाटलं की पवार साहेब अशा दोन व्यक्ती भेटून जात आहेत, त्याचं नाव, पत्ता, फोन तर लिहून ठेवला असेल का नाही, त्यांनी विचारावं त्यांना की बाबा हे कसं करणार होता, आणि त्याला एक प्रयोग करून बघायला पाहिजे होता की बाबा खरंच होतंय काय. काही केलेलं नाही. आणि आता नऊ महिने झाले विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आणि पवार साहेब एकदम गुगली टाकतायत की असे लोक येऊन भेटून गेले, मग मी राहुल गांधींना पाठवलं, आज संजय राऊत म्हणतात की ते उद्धव ठाकरेंच्याकडे आले होते. मला वाटते अशा कल्पोकल्पित गोष्टी सांगून लोकांचं फक्त मनोरंजन होईल, यातून दुसरं काही होणार नाही.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या मतचोरीच्या आरोपावर देखील हसन मुश्रीफांनी टोला लगावलाय. पराभव हा पराभव असतो, तो पचवण्याची ताकद लागते. राहुल गांधी विनाकारण संसदेचा, निवडणूक आयोगाचा आणि देशाचा वेळ घेत असल्याचं मुश्रीफांनी म्हटलंय.
नाही, अनेक दिवसापासून मत चोरी झालेली आहे आणि ती निवडणूक आयोगाने केलेली आहे अशी तक्रार राहुल गांधी मांडतायत. आणि त्यावर मला वाटते निवडणूक आयोगाने काही दिवसापूर्वी उत्तर दिलं की तुम्ही शपथपत्र देऊन हा ही तक्रार करा. पण मुख्यमंत्री महोदयांनी बऱ्याच वेळेला याचा खंडन करण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पराभव हा पराभव असतो, तो पचवण्याची ताकद लागते.
आता वास्तविक मत चोरी झाली किंवा ज्यावेळी कच्च्या मतदार याद्या प्रसिद्ध होतात त्या त्यावेळा त्या लोकांच्या समोर येतात. अशी कुठलीही तक्रार आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकही माणूस किंवा एकही उमेदवार असं बाबा झालेला असं म्हणायला तयार नाही. आणि मला वाटतं विनाकारण हा देशाचा वेळ घेत आहेत, संसदेचा वेळ घेत आहेत आणि निवडणूक आयोगाचा वेळ घेत आहेत आणि त्यामुळे काही होणार नाही. मला वाटते शेवटी या पुढच्या विद विदर्भाच्या बिहारच्या निवडणुकीसाठी त्यांचा काहीतरी हा प्लॅन असू शकतो असं माझं मत आहे.
तीर्थक्षेत्र पंढरपूर ते अयोध्या तसेच तिरुपती बालाजी आणि वाराणसी या तीर्थक्षेत्रांसाठी आठवड्यातून एकदा रेल्वे गाडी सुरू करण्याची मागणी शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेने पंढरपूर रेल्वे स्टेशन मास्तरकडे केली आहे. प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली ही मागणी करण्यात आली. या तिन्ही तीर्थक्षेत्रांना धार्मिक महत्त्व असून भाविकांची मोठी गर्दी असते. रेल्वे सुविधेमुळे प्रवास सुलभ होईल आणि पर्यटनाला चालना मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. यावेळी श्री विठ्ठलगिरी महाराज, श्री योगी रविनाथ महाराज, श्री निवास उपळकर, गणेश भिंगारे, नागेश लिगाडे, मारुती कोळी, विशाल डोंगरे उपस्थित होते. नाशिकच्या नांदगाव येथील ज्येष्ठ नागरिक संघाने विरंगुळा केंद्र लक्ष्मीनगर येथे विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित केला. संघाचे ज्येष्ठ सदस्य रंगनाथ चव्हाण गुरुजी यांनी प्रास्ताविकात ज्येष्ठ नागरिक संघाच्या विविध उपक्रमांची माहिती दिली आहे. या सोहळ्यात शहरातील विविध शाळेतील दहावी आणि बारावीच्या परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. नातवाच्या भावनेतून केलेला सन्मान हा सर्वात मोठा सन्मान आहे असे प्रतिपादन प्रतिष्ठित व्यापारी दत्तराज छाजेड यांनी केलंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मुखेडमधील शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने विविध मागण्यांसंदर्भात मुखेड नगर परिषदेवर मोर्चा धडकलाय. या मोर्चामध्ये प्रत्येक वॉर्डात साफसफाई करणे, सफाई कामगाराची महिन्याला आरोग्य तपासणी करणे आणि प्रत्येक वॉर्डात घंटागाडी नियमित सुरळीत करणे, बाजारपेठेत अवजड वाहनांना दिवसा बंदी घालणे अशा अनेक मागण्या घेऊन शेतकरी कामगार पक्षांचा मोर्चा मुखेड नगर परिषदेवर धडकलाय. या मोर्चात शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
पाण्यामुळं हे डेंग्यूचे प्रमाण आजार वाढतात, मलेरियाचे प्रमाण वाढतात, हे सध्या वाढलेलं आहे. आणि औषध पुरवठा कमी असल्यामुळे इथलं जो काही पेशंट असेल तर नांदेडला घेऊन जावं लागत आहे. याचा आता खर्च म्हणून अनेक गरीब लोक, शेतकरी, कष्टकरी, कामगार लोक हे त्याचं बळी पडत आहे. अशा अनेक समस्या आम्ही तुम्हाला दिलेल्या आहे. त्याबद्दल प्रत्येक वार्डा वार्डामध्ये घंटागाडीचा विषय होता. घंटागाडी वेळेवर येत नाही, आले तर दोन मिनिटं थांबत नाहीये आणि घंटागाडी निघून जाते. त्याचबरोबर ते टेंडरधारक आहेत, स्वच्छता का.
जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील श्री क्षेत्र कुंडेश्वर येथे श्रावणी सोमवार निमित्त देवदर्शनासाठी जात असताना एका पिकअप गाडीचा भीषण अपघात झालाय. यात दहा महिलांचा मृत्यू झाला असून पंधरा ते वीस महिला गंभीररित्या जखमी झाल्यात. जवळपास चाळीस महिला या पिकअप गाडीतून प्रवास करत होत्या. चालकाचे नियंत्रण सुटल्याने गाडी रिव्हर्स घेऊन दरीत कोसळल्यानं हा अपघात झालाय. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेने परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. बीड जिल्हा कारागृहात गांजा आढळल्याने एकच खळबळ उडाली होती. सुभेदार बलभीम चिचाणे आणि पोलीस हवालदार अब्दुल वाजेद अब्दुल अजीज यांनी न्यायालयीन कोठडीत असलेल्या अक्षय उर्फ चिंटू मिठू गायकवाडची झडती घेतली असता त्याच्या अंडरवेअरमध्ये रबरी फिकट आकाशी रंगाचा चिरलेला बॉल आढळून आला. त्या बॉलमध्ये गांजा सदृश अंमली पदार्थ आढळला. त्यानंतर त्याच्या पॅन्टच्या खिशातही झडती घेतली असता गांजा आढळल्याने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय, अशी माहिती पोलीस निरीक्षक गजानन क्षीरसागर यांनी दिली आहे.
दिनांक दहा आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे बाराच्या सुमारास कारागृह बीड या ठिकाणी असलेले बलभीम किसनराव चिंचाणे सुभेदार आहेत ते, त्यांना जे न्यायाधीन बंदी आहेत श्याम बाळू उत्तमराव पवार, वसीम खान अफजल खान पठाण, यमराज धरमसिंग राठोड, सतीश उर्फ कुलकर्णी नारायण भोसले यांच्या घरी गांजा सापडलेला त्यांनी आम्हाला पत्र दिलं होतं. त्यावरून आम्ही एक महसूलचे अधिकारी, पोलीस आणि एक त्या ठिकाणी पंचनामा केला. पंचनामा करून दिनांक दहा आठ वीस पंचवीस रोजी चिंचाणे कारागृह सुभेदार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे आणि हा गांजा कोणी बाहेरून फेकला, काय झाला याच्या संदर्भात आम्ही तपास करत आहोत. सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन शिवाजीनगर या ठिकाणी आम्ही स्वतः करत आहोत आणि सदर गुन्ह्यातील जे काही संशयित आरोपी आहेत फेकणारे त्यांचाही आम्ही तपास या ठिकाणी करत आहोत.
नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील मंगलश्याम हॉस्पिटलमध्ये आयसीयूमध्ये दाखल असलेल्या एका युवकाला अचानक हृदयविकाराचा झटका आला. हृदयाचे ठोके बंद पडले आणि युवकाची प्रकृती गंभीर झाली. मात्र डॉक्टर योगेश्वर चौधरी यांच्या तत्परतेमुळे युवकाला जीवदान मिळाले. डॉक्टर चौधरी यांनी सीपीआर पद्धतीचा वापर करून हृदय आणि रक्तपुरवठा पूर्ववत केला आणि युवकाचे प्राण वाचवलेत. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून डॉक्टर चौधरी यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
श्रावण सोमवारी पैठणजवळील सिद्धेश्वर महादेव मंदिरात दर्शनासाठी आलेल्या महिला भाविकांचे दागिने लुटणाऱ्या तोतया पोलिसांच्या चौकडीतील एकाला नागरिकांनी पकडून चांगला चोप दिलाय. पाटेगाव येथील विठ्ठल डोंगरे आणि त्याच्या पत्नीला चार अनोळखी तरुणांनी आम्ही पोलीस आहोत, दागिने तपासणीसाठी द्या असं सांगून फसवलं. डोंगरे यांच्या सोन्याच्या अंगठी आणि पत्नीच्या गळ्यातील पोतं लुटून चोरटे पळत असताना भाविकांनी आरडाओरड केली. नागरिकांनी पाटेगाव पुलाजवळ पाठलाग करून एका चोरट्याला मोटारसायकलसह पकडलं तर तिघे पळून गेले. पकडलेल्या आरोपीला नागरिकांनी चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिलाय. आणि या बातमीचा वेळ झाली, बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.